तर मंडळी, रोज रोज 2-3 भाज्या करून करून कंटाळा येतो आणि खायला पण नको असतो. तर त्यावेळी अशा टाईपच्या भाजी केलं तर दोन्ही भाजी होते, म्हणजे भाजी पण होते आणि वरण पण होते. तर चला रेसिपी करूया. अख्खा मूग मऊ शिजवून घेतले आहे. एका पातेल्यामध्ये तेल गरम करून घ्यायचं, त्याच्यामध्ये राई, जिरा, कढीपत्ता, लवंग, दालचिनी, काळी मिरी, लसूण, आलं सगळे ठेचून घ्यायचं. ते पण तेलातच घाला. त्याच्यामध्ये घालून परतून घ्यायचं. मग त्याच्यामध्ये कांदे घालायचा. कांदे परतून झाले की बारीक चिरलेले एक टोमॅटो घालायचा. फोडणी पूर्ण मऊ होईपर्यंत सगळे परतून घ्यायचं. आता त्यामध्ये मऊ शिजवून घेतलेले अख्खे मुगाचा शिजवून घेतलेले डाळ त्याच्यामध्ये घालून मस्तपैकी छान सगळीकडे परतून घ्यायचं, मसाले मिक्स होईपर्यंत. मग वरून त्यामध्ये पाणी घालायचं. आपल्याला जसं पाहिजे तसं पातळ किंवा घट्ट आपल्याला आवडीनुसार त्याला करायचा. नंतर चवीनुसार मीठ घाला आणि लास्टला कसुरी मेथी घाला, नाहीतर फोडणीमध्येच घाला. बारीक गॅस ठेवून खळखळून उकळून घेतले की आपली 2 in 1 भाजी तयार आहे. चपाती आणि भाकरीसोबत दोन्ही बरोबर चालते. दोन भाज्याऐवजी एक भाजी बास होते. सबस्क्राईब.